नमस्कार, मी Rutuja Biramane स्वागत करते तुमचं. गावाला जाऊन यात्रा लग्न सगळं झालेलं आहे. आता पुन्हा येऊन कामाला लागलेली आहे. आज आपण आता ब्लाऊज डिझाईन पाहूया. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका.
इकडे मी गोल गळा तयार करून घेतलेला आहे. गळपट्टी वगैरे लावलेली आहे, टक्स मारलेले आहेत. इकडे मी कमरपट्टी पण लावलेली आहे. पूर्ण गळा तयार करून घेतलेला आहे, गोल गळा. आता याच्यावर आपल्याला डिझाईन करायची आहे, त्याच्यासाठी मी मार्किंग करून घेते अगोदर. तुम्हाला हवे त्या आकार तुम्ही देऊ शकता. मी आता इथे सिंपलच आकार देणार आहे. इकडे लेस लावणार आहे. असा पानगळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे, इथपर्यंतच द्यायचा आहे. हा एक साईडला झालेला आहे. आता हा सेम आपण दुसऱ्या साईडला पण उमटवून घेऊया, जेणेकरून दोन्ही साईड एकसारखी येतील. पहा, आता याच्यावर मी ब्लाऊजच्या कलरचीच लेस घेतलेली आहे मी. आणि आता सगळ्यात आधी आपण लेस लावून घेऊया, नंतर एक फ्लॉवर करणार आहे. इथे आपल्याला असं फोल्ड करायचं आहे, म्हणजे कोपरा व्यवस्थित येईल. मध्यावर बरोबर असा त्रिकोण करून घ्यायचा आहे. आता या साईडलाही आपण मार्किंगवरच व्यवस्थित लावणार आहोत लेस. आता याच्यावर आपण डबल टिप मारून ही लेस फिक्स करून घेऊया. हे पहा, असं व्यवस्थित आकार झालेला आहे. आता इथे आपण पूर्ण डबल शिलाई मारून घेऊया. हे पहा, हे आता लेस लावून झालेले आहे. आपण हे साईडला ठेवून देऊया. आता इथे आपण ब्लाऊज पीसमधलंच कापड घेतलेलं आहे. हे 2.5 इंच, इकडे 2.5 इंच असं चौकोन तयार करून घेतलेले आहेत. हे 5-6 घेतलेले आहेत. हा चौकोन जो आहे तो असा एक फोल्ड करायचा आणि हा दुसरा फोल्ड आणि शिलाई मारून घ्यायचा. सगळे चौकोन मी आता शिलाई मारून घेते.
हे आता 5-6 झालेले आहेत. आता हे जे आहे आपण हे त्रिकोण केलेला आहे तो असा फोल्ड करून घ्यायचा. हे जे मागचं टोक आहे ते इथे घ्यायचं आणि हे अशी शिलाई मारून घ्यायची. फ्लावर आपल्याला तयार करायचा आहे, त्यासाठी इथे मध्ये बोट घालायचं आणि हे मागची साईड इथे जॉईन करायची आणि हे असं शिलाई मारून घ्यायचं. हे आपण सगळे आता असे करून घेऊया पाकळ्या. इथे आता हे आम्ही पाकळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. इथे सुई धागा घेते आणि एकाला एक आता जॉईन करून घेते. हे अशा जवळजवळ जॉईन करून घ्यायचे, जेवढ्या तुम्हाला हव्या आहेत तेवढ्या पाकळ्या तुम्ही जॉईन करून घेऊ शकता. मी आता 7 पाकळ्या जॉईन करून घेणार आहे. या तुम्हाला जेवढं फुल मोठं हवं आहे तेवढं तुम्ही पाकळ्या जास्त जॉईन करू शकता. असं छान फुल तयार झालेलं आहे. आता हे आपण एकाला एक जॉईन करून घेऊया सगळ्या पाकळ्या. इथे मध्ये आपण बटन लावणार आहोत. बटन लावल्यावर हे छान अजून दिसतं, त्याचा गेटअप छान येतो. हे आपण असं इथे जे मधोमध असं अटॅच करणार आहोत आणि ह्याच्यावर एक बटन लावणार आहोत. त्याच्या अगोदर आपण इथे नाडी तयार करणार आहोत. खाली अगोदर आपण नाडी तयार करून घेऊया. हे नाडी घेतलेली आहे, हे 30 सेंटीमीटर घेतली तरी चालेल. हे राहिलेली होती माझ्याकडे, तीच घेतलेली आहे. ते मी हा कापड घेतलेला आहे 3-3.5 इंचाचं चौकोन तयार करून तो इथे लावूया आपण. असा नॉट तयार करून घेऊया. हे असं फोल्ड केल्यामुळे आपले धागे निघत नाहीत, त्याच्यामुळे फोल्ड करायचं असतं कोपरा. ही आपली नॉट झाली. याही साईडला मी अशीच नॉट तयार करून घेते. 3.5 ते 3 इंचाची, तुम्हाला जेवढं हवं आहे तेवढी मोठी करू शकता. मी आता इथे 3 इंचाची घेतलेली आहे. ही नॉट आपण अगोदर इकडे अटॅच करून घेऊया. फक्त अशीच लावली तरी चालेल, पण मी इथे एक फ्लावर तयार करते.
आणि याच्यावर आपण आता जे तयार केलेलं फ्लावर आहे ते लावून घेणार आहोत. अगोदर मी हे जॉईन करते आणि नंतर याच्यावर फ्लावर लावून घेते. हे पहा, हे मी आता मधोमध अटॅच करून घेतलेलं आहे. आता इथे आपण फ्लावर पण अटॅच करून घेऊया. हे फ्लावर केलेलं आहे, हे बरोबर आहे मध्यावर लावून घ्यायचं. अगोदर सुई बाहेर काढून घेते मी, म्हणजे हे असे छान दिसतात म्हणून मी असे ठेवलेले आहेत. तुम्हाला फक्त एवढंच लावायचं असेल तरी पण लावू शकता. आता मी हे व्यवस्थित सगळीकडून अटॅच करून घेते. प्रत्येक पाकळीला व्यवस्थित अटॅच करून घेऊया असं खाली. हे आता सगळ्या पाकळ्या जॉईन करून झालेल्या आहेत. खालूनही पाहू शकता व्यवस्थित आपल्या झालेल्या आहेत एकसारख्या. आता याच्यावर आपण बटन लावणार आहोत. हे पहा, गोल्डन कलरचं बटन घेतलेलं आहे आणि हे व्यवस्थित मध्यावर अटॅच करून घ्यायचं आहे. हे 2-3 वेळा फिक्स करून घ्यायचं. 2-3 गाठी मारून घ्यायच्या म्हणजे हे फिक्स होईल व्यवस्थित. खूप सुंदर असं फ्लावर आपलं झालेलं आहे आणि ह्याच्यामुळे छान गेटअपही आलेला आहे फ्लावरला. अजून छोटं हवं असेल तर छोटं पण करू शकता तुम्ही. आता इकडे एक मी नॉट लावणार आहे पूर्ण ब्लाऊज तयार झाल्यानंतर. खूप सुंदर असं डिझाईन आपली तयार झालेली आहे. हे पहा, आता पूर्ण ब्लाऊज आपला शिवून रेडी झालेला आहे आणि गोल गळ्यावर आपण सुंदर असं फ्लावर करून हे नॉट लावलेले आहे. इकडेही मी नॉट लावलेले आहे. याचा व्हिडिओ पण आपल्या चॅनलवर अपलोड आहे. हे लेस लावून असा आकार दिलेला आहे आणि हा आता पूर्ण ब्लाऊज रेडी झालेला आहे. ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली, सिंपल आणि सोबर आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.